नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कांद्यासंबंधी एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. तर केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी अशी मागणी शेतकरी आणि व्यापारी वर्गातून होत आहे. तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील रिपोर्ट सविस्तरामध्ये. केंद्र शासनाने पारित केलेल्या कृषी कायद्याविरोधात एकीकडे देशभरातील शेतकरी आक्रमक झाले आहे, तर दिल्लीच्या सीमेवर गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनावर तोडगा निघाला नसून शेतकऱ्यांनी केंद्र सरकारची कोंडी केली आहे. अशातच राज्यात कांदा प्रश्न पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर कांद्याचा दर सरासरी दोन हजार रुपयावर आल्याने कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे. तर कांद्याची आवक वाढल्यामुळे दरात मोठी घसरण झाली आहे. यामुळे कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ उठवावी अशी मागणी शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून केली जात आहे. बाजार समिती संचालकांचा आंदोलनाचा इशारा. सप्टेंबर महिन्यात केंद्र सरकारने देशात कांदा निर्यात बंदी केली, त्याविरोधात जोरदार आंदोलनेही झाली. मध्यंतरी काही काळ ही आंदोलने शांत झाली होती. मात्र आता पुन्हा कांदा प्रश्नावरून राज्यातील वातावरण तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर कांदा उत्पादक शेतकरी आणि बाजार समित्यांनी निर्यातबंदी उठवण्याच्या मागणीसाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे. काही दिवसापूर्वी सात ते आठ हजार रुपये क्विंटलपर्यंत पोहोचलेला कांदा आता पुन्हा दोन हजार रुपयावर आला आहे. त्यामुळे केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठी बाजार समिती संचालक आक्रमक झाले आहे. बाजार समिती संचालकाकडून राज्यातील सर्वच बाजार समित्यांनी बेमुदत काळासाठी कांदा लिलाव बंद ठेवावेत असे आवाहन देखील करण्यात आले आहे. केंद्र सरकारने लादली होती बंदी. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने सप्टेंबर महिन्यात कांद्यावर तडकाफडकी कांदा निर्यात बंदी लादली. वाणिज्य मंत्रालयाच्या विदेश व्यापार महासंचालनालयाने या संदर्भात एक पत्रक प्रसिद्ध केले होते. संबंधित निर्णयाची तातडीने अंमलबजावणी सुरू झाली होती. या निर्णयावर शेतकरी वर्गातून संताप व्यक्त होत आहे.
केंद्राने तातडीने हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी होत आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून या विरोधात आंदोलने देखील केली, मात्र सरकारने आपला निर्णय मागे घेतला नाही. आता शेतकरी कायद्याविरोधात शेतकरी आक्रमक झाले आहे. तर त्यांना पाठिंबा म्हणून काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या संचालकांनी कांदा लिलाव बंद करण्याचे आवाहन केले आहे. यामुळे आता कांदा निर्यात बंदी विरोधात पुन्हा एकदा राज्यात आंदोलने पेटण्याची शक्यता आहे. तसेच अजून नवीन काही माहिती मिळाली तर लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करू. तसेच तुम्ही ह्या चॅनलवर नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.